25 जानेवारी 2022 रोजी निवडणूक शाखा तहसील कार्यालय अचलपूर व निवडणूक साक्षरता मंच फातिमा कॉन्व्हेंट हायस्कूल परतवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने संदीप कुमार अपार, मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अचलपूर यांच्या अध्यक्षतेखाली मदन जाधव, सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार अचलपूर, सिस्टर लिनेट, मुख्याध्यापिका फातिमा कॉन्व्हेंट यांच्या उपस्थितीत मतदार दिवस संपन्न झाला. दीप प्रज्वलन करून व मतदान दिनाची शपथ घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धांमध्ये भाग घेतलेले विद्यार्थी, BLO पर्यवेक्षकीय अधिकारी, नवमतदार, उत्सव गणेशाचा, जागर मताधिराचा स्पर्धेतील स्पर्धक, विविध शाळातील निवडणूक साक्षरता मंच यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत उपलब्ध करून दिलेले QR code लावण्यात आले. त्याद्वारे उपस्थित विद्यार्थ्यांनी निवडणूक विषयक माहिती घेतली. मान्यवरांनी उपस्थितांना राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त संबोधित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षय मंडवे, नायब तहसीलदार निवडणूक यांनी, तर आभार प्रदर्शन नवलकर, केंद्रप्रमुख शिक्षण विभाग अचलपूर यांनी केले. जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.